आणि जेव्हा जेव्हा आपण आपल्या व्यवहार व्यवसायाची उन्नती, प्रगतीचे विचार, प्रगतीसाठी काही केलं तर आपलेच लोक राग भरत असतात. आपलेच लोक मदत करण्यापेक्षा रागवत असतात, आपल्याला मागे खेचण्याचा प्रयत्न करत असतात. आपलेच लोक ते असतात, त्यांना आपलंच हित बघवत नसतं. आणि असे लोक इतरांच्या भागचं घेऊन कसे सुखी होणार हा विषय त्यांचा असतो. कारण इतराच्या भागचं घेऊन आजपर्यंत कोणीही सुखी झाला नाही आणि होणार नाही. त्यामुळे आपल्या भागाचं, आपल्या व्यवसाय वृद्धीचे विचार आपण केले पाहिजे. कोणावर विसंबून नाही राही पाहिजे नाही राहिलं पाहिजे. त्याशिवाय व्यवहार व्यापारामध्ये उन्नती होणार नाही. आणि व्यवहार करत असताना सतर्क राहून व्यवहार करा. जो असत असतर्क आहे, जो असावधान आहे, त्यालाच व्यापारात नुकसान होत असतं. अशा प्रकारे सतर्क राहणे या विषयावर आपण संवाद साधला. हा विषय आपल्याला आवडला असेल, नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.